कोल्हापूर महानगरपालिकेत घोडेबाजार करून जनतेची थट्टा करणाऱ्या आमदार महाडिकांना बाडबिस्तरा बांधून त्यांच्या गावी पाठवा, अशा शब्दात रासपचे अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांनी टीका केली. दसरा चौकात आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते.
राष्ट्रीय समाज पक्षानं कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत वीस उमेदवार उभे केलेत. या वीस उमेदवारांच्या प्रचारार्थ पक्षाची जाहीर सभा दसरा चौकात घेण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार राहुल कुल होते. यावेळी बोलताना राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आमदार MAHADEV JANAKAR यांनी भाजप ताराराणी आघाडीवर जोरदार टीका केली आहे. आमदार महाडिक यांनी ताराराणी आघाडीच्या माध्यमातून गेली पंधरा वर्ष महापालिकेवर सत्ता भोगली, मात्र या काळात त्यांनी घोडे बाजार मांडून शहराची वाट लावली असा आरोपही त्यांनी केला. राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातील असून उच्च शिक्षित देखील आहेत. पैशाच्या जोरावर अनेक जण मतं मागायला येतील, मात्र अशा आमिषांना बळी न पडता रासपच्या सर्वसामान्य उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. अच्छे दिन येणार म्हणून भाजपाला साथ दिली आहे, मात्र त्यांनीही वाईट दिनच आणले. आमदार महाडिक हे पंढरपुरातून पळून कोल्हापूरला आलेत, त्यामुळे कुठला महाडिक घेऊन बसला आहात असा टोला त्यांनी लगावला. एकाच कुटुंबातील चार लोक विविध पक्षातून राजकारण करत असून शाहूंचा वारसा सांगायला देखील लाज वाटते. यामुळे अशा फसव्या राजकारणी महाडिकांना बाडविस्तर बांधून घरी पाठवा अशी टीकाही रासपचे अध्यक्ष आमदार MAHADEV JANAKAR यांनी केली आहे.
आणि मला या करवीर नगराच्या जनतेचं काय कळत तर अजबच कळायला लागलंय. साहेब, इथं एकच माणूस आलाय, आमच्या गावापासूनच आला ह्यो. माडकांचं गाव पळून आलाय ते कुठं पळ पंढरपूर जवळ गाव आहे. हा माणूस पक्ष कुठले कुठली चालवतोय? हो, राष्ट्रवादीत मला वाटतंय पुतण्या खासदार आहे. स्वतः महादेवराव महाडिक आमच्या सभागृहात दोस्त आहेत आमचे, ते एम एल सी आहेत. आणि मला वाटतं एक पुतण्या भाजपाचा आमदार आहे आणि दुसरी ताराराणी केली आहे. म्हणजे माझा हा प्रश्न पडतोय कोल्हापूरवासियांना की तुम्ही सुज्ञ बुद्धीने चला ना, आम्हाला कळालं पाहिजे ना. एकच माणूस जर चार पक्ष चालवतोय तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं यात? शाहूचा वारसा सांगायला देखील आम्हाला लाज वाटते. म्हणून बांधवांनो, माझी आपल्याला विनंती आहे, या असल्या आघाड्या आणि बिघाड्या बंद करून टाका.
आमदार राहुल कुल यांनी परंपरागत घराणेशाहीच्या राजकारणाला छेद देत सर्वसामान्य आणि शिक्षित उमेदवारांना संधी दिली आहे, अशा उमेदवारांना मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं. माजी आमदार सुरेश साळुंखे यांनी देखील या सभेला उपस्थिती लावली होती. ताराराणी आघाडीचे उमेदवार विकास कुठं झाला म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीवर टीका करतायत, मात्र सत्तेत असताना त्यांनी कोणता विकास केला असा सवाल उपस्थित केला.
आमदार महादेवराव महाडिकांनी कोल्हापुरात एकतरी संस्था काढली काय अशी टीका करत एखाद्या कारखान्यात अथवा संस्थेचे तज्ज्ञ संचालक होऊन पोटभर फुगायचंच काम केल्याची घणाघाती टीका यावेळी माजी आमदार साळोखे यांनी महाडिकांवर केली आहे. यावेळी रासपचा वचननामा जाहीर करण्यात आला. मूलभूत गरजा, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, स्वच्छता, परिवहन, शिक्षण आदी सुविधा शहरवासियांना देण्याचं आश्वासन देण्यात आलं. त्याचबरोबर मुंबई प्रदेशाध्यक्ष BHIMRAO JAMUNE आणि रासपचे केंद्रीय सचिव DASHRATH RAUT यांचीही भाषणं झाली. सभेला रासपचे प्रदेश सचिव राहुल पुजारी, महिला अध्यक्षा मंगलाताई भानताबरे, जिल्हाध्यक्ष यशवंत शेळके, पक्षप्रवक्ते VISHNUAPPA CHAVAN, रतन बांदार, बाळासाहेब हंगरगे, कांचनताई कुल, ताजुद्दीन मणेर यांच्यासह रासपचे उमेदवार, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.